नमस्कार, आपल्या किचनमध्ये आज बनवलेला आहे रक्षाबंधन स्पेशल घेवर. ही राजस्थानची एकदम जगप्रसिद्ध रेसिपी आहे. आपण लाडक्या भावासाठी जी आवड त्याच्या आवडीची मिठाई आहे ती स्वीट होममधनं मागवत असतो आणि अशीच मिठाई जर आपण घरीच बनवली तर खूपच छान एकदम पौष्टिकरित्या बनवलेली आहे, सुटसुटीत रेसिपी आहे. अशीच पाहून तुम्ही बनवून बघा, भरपूर टिप्स आहेत त्या फॉलो करून तुम्ही बनवा, नक्की एकदम मस्त बनेल, नक्की बनवून पहा. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण रबडी बनवून घेतोय अगोदर, तर अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेतलंय, म्हणजे म्हशीचं दूध, ते आपल्याला तापवायला ठेवायचे आणि त्यामध्ये शंभर ग्रॅम मी मिल्क पावडर मिक्स करणार आहे, म्हणजे रबडी आपली झटपट तयार होईल. दूध गरम व्हायला लागलेलं आहे, त्याला हलवून घ्यायचे. दूध व्यवस्थित उकळी आलेली या स्टेपला आपल्याला त्यामध्ये मिल्क पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करायचे. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि उजव्या साईडला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्यावरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला रेसिपी लक्षात येईल. साखर घातली, तीन चमचे घातली साखर. तुम्हाला अजून गोड हवी असेल तर अजून टाकू शकता. आणि रबडी आपली थिक थिकनेस वाढवण्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर घालतोय, म्हणजे एक फुल भरून चमचा त्याची स्लरी बनवून घ्यायची. छान मिक्स करायचे, स्लरी बनवायची आणि ती रबडीमध्ये टाकायची, म्हणजे कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी. आता दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. लगेच हलवत राहायचे, नाहीतर त्याच्या गुठळ्या बनण्याची शक्यता असते किंवा खाली चिकटते. मस्त मस्त जाळीदार घेवर बनण्यासाठी व्यवस्थित प्रमाण आणि टिप्स सांगितल्यात त्या नक्की फॉलो करा, म्हणजे एकदम बिना फेल आपली रेसिपी होईल. ड्रायफ्रूट्स घातलेत, काजू, बदाम आणि पिस्ते. पाच सहा काड्या मी केशराच्या दुधात भिजत ठेवलेले आहेत, ते घालायच्या आणि मिक्स करून घ्यायचे. मस्त पाहू शकता किती थिक बनलेली आहे. टेक्स्चर पाहू शकता किती मस्त झाली रबडी. वा, जबरदस्त बनली. मस्त कलर पण खूप छान आलाय. आता काढून घ्यायची आपल्याला एका बाउलमध्ये. गॅस बंद करायचा आहे. मस्त वा, मस्त बनलेली आहे थिक. वा, जबरदस्त दिसते. मस्त. आपण आता साईडला ठेवून घेऊ आणि बॅटर बनवायला घेऊ. एक कप गव्हाचं पीठ आहे, गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा दोन्ही अर्धा अर्धा घेऊन मी बनवणार आहे घेवर. छान बनतो एकदम जाळीदार. आणि पाऊण कप तूप घ्यायचे, साजूक तूप. त्यामध्ये आता आईस क्यूब घालणार आहे दोन, एक घातली तरी चालेल मोठी आईस क्यूब, पण मी दोन घातल्यात. आणि त्याला व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचे. तूप आळायला सुरुवात झाली. तूप परत असं बटर सारखं होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता हे तूप कसं मस्त बनलंय. आता त्यामधले आईस क्यूब काढून घ्यायचे आणि त्याला परत फेटून घ्यायचे आपल्याला.
एकदम हलकं म्हणजे फ्लफी होईपर्यंत त्याला फेटून घ्यायचं आहे एका डिरेक्शनमध्ये. तुम्ही डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवलं तरी चालेल. आणि हे आता गव्हाचं पीठ घ्यायचे, त्याला व्यवस्थित तुपामध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि आपण याला जे पाणी वापरणार आहोत ते एकदम चिल्ड पाणी वापरायचे, म्हणजे बर्फाचं पाणी झालेले इतकं थंड तेवढं. थोडंसं मीठ घालायचे, म्हणजे हाफ टीस्पून. त्यामध्ये आता मैदा मिक्स करायचा आहे. हाफ टीस्पून म्हणजे एक टीस्पून जर म्हटलं तर चार टीस्पूनचा आपला एक टेबल स्पून होतो. ते व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता हे एक कप पाणी, पाणी मी शेवटला सांगते सर्व किती लागलं ते. आणि पाणी एकदम थंड वापरायचे ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. बिलकुल रूम टेम्परेचरचं सुद्धा पाणी नाही वापरायचे, फ्रीजमधलं एकदम बर्फाचं पाणी वापरायचे. तुम्ही नुसतं मैद्याचं पण बनवू शकता किंवा नुसता गव्हाच्या पिठाचा पण बनवू शकता, मस्त जाळीदार बनतो. हे व्यवस्थित हाताने मिक्स होत नाही, आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता हे थोडं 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 पीठ बॅटर घ्यायचे आणि त्याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. पाणी टाक घातलंय थोडंसं. हे दुसरा कप आहे, पाहू शकताय अशी कन्सिस्टन्सी. परत फिरून घेतलंय मस्त. त्याला काढून घ्यायचे एका पातेल्यामध्ये. ते राहिलेलं बॅटर पण आपण काढून घ्यायचे मिक्सरमधून.
पाणी घालायचे. हे झालंय आता दुसरं पण भांडं तयार आहे, हे पण काढून घ्यायचे. आता साडेतीन कप पाणी झालंय आतापर्यंत. आणि आता ह्या पिठाला आपल्याला गाळून घ्यायचंय, बिलकुल बिन गाळता करायचा नाही, हे टिप्स लक्षात ठेवायची. गाळूनच घ्यायचं, त्यामध्ये थोडे थोडे लम्स राहिलेले निघतात बाजूला मग गाठी. आणि त्या गव्हाचं पीठ आहे त्यामुळे थोडेसे जास्त गाठी बनतात. मी तूप तापायला ठेवले. आपल्या असं उभट स्टीलचं पातेलं असतं किंवा ॲल्युमिनियमचं, त्यामध्ये केलं तरी चालेल. आचाऱ्यांकडे साचे असतात, आपण पातेल्यामध्ये बनवू शकतो किंवा कढईमध्ये, खोलगट कढई जर असेल तर. हे पीठ ह्याच्यापेक्षा घट्ट नाही करायचे. हे आता एकदम चिल्ड पाणी घेतलंय आणि त्यामध्ये आपल्याला हे पीठ ठेवायचे, हे लक्षात ठेवायचं. थंड पीठ असावं आणि तूप तापलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं घेऊन टाकायचं हे पीठ. पहिले बुडबुडे जेव्हा बंद होतील तेव्हाच आपल्याला दुसरे दुसऱ्या वेळेसचे पीठ टाकायचे. असं एकदम थोडं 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 पीठ टाकायचे आणि मध्येच टाकायचे शक्यतो. मस्त जाळी पडली. त्याला अशी थोडीशी मध्ये ते गोल आकार घ्यायचा, शक्यतो नाही राहत गोल, पण करून घ्यायचा आपल्या लाटण्याने किंवा तुमच्याकडे सुरी वगैरे सुरीने सुद्धा होऊ शकतं. मी लाटण्याने केलंय. आता परत टाकायचे बॅटर.
गॅस कमी नाही करायचा आहे, स्टार्टिंगला एकदम फुल गॅसवरती फुल गॅसवरती करून घ्यायचं, फुल फ्लेमवरती एकदम मस्त. पाहू शकता कसं जाळी बनलेली आहे, खूप छान. आता आपल्याला सर्व बाजूंनी त्याला मोकळं करून घ्यायचंय. पाहू शकता एकदम मोकळा झालाय, ह्याने तुटतोय, एकदम नाजूक असतो तो. वा, पाहू शकता किती मस्त बनलाय जाळीदार, एकदम जबरदस्त दिसतोय का नाही. खूप छान जाळी पडली मस्त. तेल नितळून घ्यायचे, आपण काढून घेऊन त्याला चाळणीत ठेवू शकता. पाहू शकता एकदम कलर वगैरे किती मस्त आलाय. अशाच पद्धतीने बाकीचे सर्व बनवून घ्यायचेत आपल्याला. मी दुसऱ्या एक पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे बाजूला. एकदम थोडं थोडं धार लावायची, बारीक थेंब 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 पडेल असं. हे तयार झालेत आपले आता, एवढे पाहू शकता. मी दुसऱ्या पातेल्यातला काढला होता तो दाखवला. आता पाक बनवायचा आपल्याला. जेवढं पीठ आहे तेवढी साखर घ्यायची, दोन कप, आणि दीड कप पाणी घालायचे. आणि आपण जामूनचा पाक बनवतो तसेच पाक बनवायचा आहे. बॅटर बनवण्यासाठी मला सगळं मिळून जवळजवळ चार कप पाणी लागले. त्यामध्ये लिंबू पिळायचं, म्हणजे साखरे क्रिस्टल बनत नाही, साखर बनत नाही डबल, त्यासाठी लिंबू पिळायचे.
पाक चेक करून घ्यायचा आहे. असं चिकट व्हायला लागलाय आता, तर गॅस बंद करायचा आहे. जास्त तार नाही बनवू द्यायची. तार बनायला लागली पटकन बंद करायचे. थंड झाल्यानंतर तार बनते, त्यामुळे बंद करून घ्यायचं गॅस. तयार झालाय आपला पाक. आता तर रबडीत बनवून झाली, घेवर झाले आणि आता पाक आता आपण ह्याला गार्निशिंग करायला घेऊ. म्हणजे घेवर तयार कसा करायचा या स्टेपला बनवायला घेऊ. मस्त मधला आकार थोडासा मोठा झाला याचा, पण चालते, ठीक आहे. ते जाळीदार इतकं नाजूक असतं, थोडासा हात लागला की लगेच तुटतं. आता पाक टाकून घ्यायचा आहे आपल्याला सर्व बाजूंनी. तुम्हाला जर अशीच मिठाई आवडत असतील तर तुम्हाला कुठली मिठाई माझ्याकडून पाहायला आवडेल मला बनवायला सांगा, मी तुम्हाला नक्की बनवून दाखवण्याचा प्रयत्न करेल. सर्व बाजूंनी पाक टाकून झालाय. आता रबडी टाकून घ्यायची. मस्त व्यवस्थित झाली रबडी. थोडीशी पातळ जर असेल तर ती घेवर लगेच तुटू शकतो. ही अशीच वर राहायला हवी. तर सर्व बाजूंनी लावून झाले. ड्रायफ्रुट्स, पिस्ते टाकले तर त्यावरती गुलाब पाकळ्या टाकायच्या. केशर ऑलरेडी आपण वापरलेले रबडीमध्ये, त्यामुळे मी परत नाही घातले. मस्त गुलाब पाकळ्यामुळे खूप छान दिसते. त्यावरती थोडंसं आता चांदीचा वर्क लावायचा आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल लावायचा तरी चालेल, पण छान लुक येतो त्यामुळे मी लावलेला आहे.
एकदम जपून लावायला लागतो, ह्याला जास्त ठिकाणी लावावा लागतोय त्यामुळे तुटलेला आहे तो. आपल्या बर्फीला वगैरे एकदम लावायचा असतो त्यामुळे तो व्यवस्थित लागतो. खूप नाजूक असतो तो वर्क. अशा प्रकारे हे पाहू शकता तयार झालाय आपला घेवर. वा, काय जबरदस्त दिसतोय, भन्नाट झालाय, मस्त दिसतोय. हे कट करून दाखवते, पाहू शकता आता पाक वगैरे व्यवस्थित मुरलाय आणि किती क्रिस्पी आणि मस्त झालाय जाळीदार. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.